महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
Akola अद्ययावत रोड सेफ्टी व्हिजन व्हेईकल जिल्ह्याच्या सेवेत दाखल. उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाचा उपक्रम. जिल्ह्यात अपघात प्रवण स्थळाची संख्या शून्यावर आणणे आवश्यक आहे. सुरक्षित वाहतुकीसाठी विविध उपाययोजना अंमलात आणतानाच प्रभावी लोकशिक्षण अंमलात आणताना प्रभावी लक्ष देणे गरजेचे आहे. बचाव कार्याबरोबरच लोकशिक्षणासाठी रोड सेफ्टी व्हिजन व्हेईकल उपयुक्त ठरेल, असा विश्वास जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी व्यक्त केला. प्रादेशिक परिवहन कार्यालयातर्फे रोड सेफ्टी व्हिजन हे अत्याधुनिक सुविधा असलेले वाहन जिल्ह्याच्या सेवेत रुजू झाले. त्याला हिरवी झेंडी दाखवून शुभारंभ जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते झाला. यावेळी ते बोलत होते. प्रादेशिक परिवहन अधिकारी रवींद्र भुयार, उपवन संरक्षक कुमार स्वामी, सार्वजनिक बांधकाम अभियंता प्रसाद पाटील, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी गजानन दराडे, अनिरुद्ध देवधर, संदीप तायडे, संदीप तुरकने, किरण लोणे, मनोज शेळके आदी यावेळी उपस्थित होते. जिल्हा रस्ते सुरक्षा समितीच्या प्रस्तावानुसार जिल्हा नियोजन समितीने या वाहनासाठी 33 लक्ष रुपये निधी उपलब्ध करून दिला. त्यातून हे वाहन निर्माण झाले आहे. जिल्हाधिकारी श्री कुंभार म्हणाले की वाहनास surveillance camera, search light, cutter, public address system अशा अनेक सुविधा आहेत. अपघात घडून नयेत यासाठी शिस्त निर्माण करणे आवश्यक आहे. बचाव कार्याबरोबर जनजागृतीसाठी हे वाहन उपयुक्त ठरेल. अपघात प्रवण स्थळाची संख्या शून्यावर आणण्यासाठी सर्वकष प्रयत्न करावेत, असे निर्देश त्यांनी दिले. श्री भुयार म्हणाले की वाहनात सर्वेलन्स कॅमेरा, सर्च लाईट सुविधा आहेत. या व्हेकलने 7.5 टनपर्यंत वजन असलेले वाहन ओढून नेता येते. एखादी व्यक्ती वाहनात अडकली असेल तर त्याला बाहेर काढण्यासाठी लागणारे कटरसुद्धा या वाहनात आहे. महामार्गावर असलेल्या गावातून, ग्रामीण भागातूनही बैलगाडी, ट्रॅक्टर, दूध विक्रीसाठी येणारे विक्रेते अशी वाहतूक होते. अनेकदा चुकीच्या दिशेने येणाऱ्या वाहनाचे अपघात होतात, ते टाळता येणे शक्य आहे. त्यासाठी या उपक्रमाद्वारे लोकशिक्षण देण्यात येईल. या वाहनाद्वारे वायफाय सेवेचा वापर करून वाहतूक शिकाऊ परवानाही मिळवता येणे शक्य आहे. त्याचप्रमाणे केंद्र व राज्य शासनाच्या योजनांचा प्रसारही याद्वारे करण्यात येणार आहे, असे श्री भुयार यांनी सांगितले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी इर्शाद अहमद, अकोला.
सर, काय या व्हेकलचं उद्घाटन?
जिल्हा रस्ता सुरक्षा समिती अकोलामार्फत एक प्रस्ताव दिला होता आम्ही की जिल्ह्यांमध्ये एज्युकेशन, ट्रान्सपोर्ट आणि रेस्क्यू ऑपरेशनसाठी एक अशी व्यवस्था असावी. मग त्या व्यवस्थेमध्ये अत्याधुनिक सोयीसुविधा असल्या पाहिजे आणि लोकांना इमर्जन्सी मदत झाली पाहिजे. त्या दृष्टिकोनातून एक वाहन असं सुसज्ज करायची संकल्पना आली आणि त्या संकल्पनेला मूर्तरूप माननीय जिल्हाधिकारी अमित कुमार सरांनी मूर्तस्वरूप दिलं आणि त्याच्या DPCमधून जिल्हा नियोजन समितीमार्फत त्याला निधी उपलब्ध करून दिला. आज जवळपास ते वाहन आम्ही सुसज्ज केलेलं आहे, ज्यामध्ये सर्व अत्याधुनिक सोयीसुविधा आहेत. त्याच्यामध्ये सर्व्हिलन्स कॅमेरा आहे, सर्च लाईट आहेत, इवन ॲक्सिडेंट जर झाला कुठे, तर ॲक्सिडेंट झाल्यानंतर एखाद्या वाहनाला ओढायचं काम पडलं तर 7.5 टनपर्यंत त्याची क्षमता असणारी विंच केबल मागं आणि पुढे दोन्ही ठिकाणी आहेत. त्याचबरोबर एखाद्या वाहनात जर एखादा व्यक्ती अडकला असेल, त्याला जर बाहेर काढायचं असेल तर त्याकरता जे हे लागते कटर इमर्जन्सीमध्ये, ते कटरसुद्धा वाहनात आहे. त्याचबरोबर लोकांना ट्रेनिंग द्यायचा जो प्रोग्राम आहे की जे हायवेला संलग्न गाव आहेत, ज्याच्यामधून बैलगाड्या, मोटरसायकली किंवा ट्रॅक्टर हे रॉंग साईड नेऊन अपघात झालेले असतात, असे अपघात टाळता येतात किंवा मोठ्या प्रमाणात दूध विक्रीसाठी येणारे जे लोक आहेत ग्रामीण भागातून शहरात, यांचे अपघात बघितलेत तेव्हा असं लक्षात आलं की हे अपघात टाळता येतात. तर त्याकरता त्या स्थानिक ठिकाणच्या लोकांचं शूटिंग करून त्याच ठिकाणी त्यांना ट्रेनिंग देणं, त्यातून व्हॉलेंटियर्स तयार करणं आणि लोकांचा रस्ता सुरक्षित सहभाग वाढवणं हा या वाहनामागचा उद्देश आहे. याकरता आम्ही 4 पॅरामीटर्स घेऊन हे काम करतो आहे. याच्याशिवाय सर्व्हिसेससुद्धा आम्ही इन्क्लूड केलेल्या आहेत की ज्या सर्व्हिसवर वायफाय फॅसिलिटीवर लोक टॅबवर लर्निंग लायसन गावामध्ये काढू शकतील. गावाखेड्यामध्ये ग्रामपंचायत समोर हा आम्ही एक गाडी उभी करून त्या ठिकाणी वायफाय फॅसिलिटी लोकांना प्रोव्हाइड करू. त्याद्वारे लर्निंग लायसनच्या टेस्ट तिथं देऊ शकतील आणि त्यांना लर्निंग लायसन तिथे ताबडतोब मिळू शकेल. हे एक आहे. त्याशिवाय आम्ही सोशल लायबिलिटी म्हणून काही गोष्टी याच्यामध्ये वाहनामध्ये इन्क्लूड केल्या आहेत की ज्या केंद्र सरकार किंवा राज्य सरकारच्या स्कीम आहेत ज्या लोकांपर्यंत पोचतच नाहीत किंवा ज्या ग्रामीण भागातले वयोवृद्ध असतील, विधवा असेल, परित्यक्ता असेल, वयोवृद्ध लोक असतील किंवा दिव्यांग असतील किंवा विद्यार्थी विद्यार्थिनी असतील, यांच्याकरता ज्या काही स्कीम शासनाने, केंद्र शासनाने केलेल्या आहेत त्या लोकांपर्यंत पोहोचून लोकांना शासनाचा लाभ कसा मिळवून देईल, ही एक सोशल लायबिलिटी, सामाजिक दायित्व म्हणून आम्ही एक या वाहनामध्ये इंट्रोड्यूस केलेला हा सुद्धा विषय आहे. निश्चितच हे वाहन या जिल्ह्यासाठी उपयुक्त ठरेल आणि याची उपयुक्तता इथपर्यंत न्यायची आहे की अपघाताचं प्रमाण शून्यावर आणायचं आहे. आताच माननीय जिल्हाधिकारी अकोला यांनी जे मनोदय व्यक्त केलं त्यामधून त्यांची संकल्पना अशी आहे की अपघात हे मुळात व्हायलाच नकोत, त्याकरता लोकांना प्रशिक्षित करणं हा सुद्धा याचा एक वाहनाचा एक मोठा भाग आहे. त्या दृष्टीनं आम्ही प्रत्येक ठिकाणचे लोकांना ट्रेनिंग देऊन त्याच्यामध्ये लोकांचा ट्रान्सफॉर्मेशन, रेस्क्यू आणि एज्युकेशनमध्ये सहभाग घेऊ. त्याकरता हे वाहन निश्चितच आम्हाला हेल्पफुल होईल आणि याकरता मी जिल्हा नियोजन समिती, माननीय जिल्हाधिकारी साहेब यांचे खूप खूप धन्यवाद देतो. जय हिंद.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.